B seven news, चेहरा नव्या युगाचा.
नाशिकमध्ये आल्यानंतर दोन महत्त्वाच्या विभागाच्या बैठका त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडल्या. त्याच्यातली पहिली जी बैठक होती ती उद्योग विभागाची होती आणि नारी नाशिकच्या बाबतीमध्ये नक्की उद्योग विभागानं काय केलंय, एम I D सीनं काय केलंय, ह्या शंका देखील निर्माण झालेल्या होत्या आणि त्याचं उद्योजकांबरोबर चर्चा करून निरसन करण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे एखादं अँकर युनिट नाशिकमध्ये असावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती, त्याला आम्हाला चांगलंच यश आलेलं आहे. फक्त ती कंपनी कुठची असणार आहे, कुठे असणार आहे हे त्या कंपनीचा बोर्डामध्ये निर्णय होण्याच्या अगोदर मी इथं सांगणं योग्य नाही. परंतु एक आनंदाची गोष्ट मात्र एवढीच सांगतो की एका कंपनीनं पाच हजार कोटी रुपये ते चौदा हजार कोटी रुपये हे नाशिकच्या परिसरामध्ये खर्च करण्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. कदाचित त्या कंपनीचं नाव तुम्हाला पण माहीत असेल, परंतु आज रेकॉर्डवर मी ते जाहीर करणं योग्य नाही म्हणून फक्त मी ते रेकॉर्डवर जाहीर करत नाही, परंतु त्यांनी तत्वतः मान्यता दिली आणि त्या प्रकल्पासाठी जागेच्या ॲक्विजिशनचं काम देखील सुरू आहे. त्यांना चारशे एकरची जी जमीन लागणार आहे ती देखील आपण ॲक्वायर करतोय आणि ती ॲक्वायर करत असताना ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी दोन दिवसापूर्वी माझ्या दालनामध्ये मुंबईला एक बैठक झाली. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आमचे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते. शेतकऱ्यांनी सर्वे करायला जो विरोध केला होता तो सर्वे करण्याची मान्यता त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्याच्यावर सविस्तर मी चर्चा केली आणि त्यांना अभिवचन दिले की सर्वे झाल्यानंतर याच नाशिकमध्ये येऊन त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा करून आम्ही पुढे जाऊ अशा पद्धतीचं त्या जमिनीच्या बाबतीमध्ये आम्ही अभिवचन दिलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की I T पार्कसाठी जी जागा आवश्यक होती आणि ती ॲक्वायर केली नाही अशा पद्धतीचा एक संभ्रम संपूर्ण परिसरामध्ये निर्माण होत होता, तर त्याला देखील आज आम्ही निर्णय घेतला आहे. त्याच्यामध्ये पंचवीस एकर जमीन ही आता आम्ही जी राजूर भाऊला ॲक्वायर केलेली तीस हेक्टर जमीन आहे, जी आपण ॲक्वायर झाली नाही असा काही गैरसमज होता, तर ती ऑलरेडी ॲक्वायर झालेली आहे आणि त्याच्यातली पंचवीस एकर जमीन ही I T पार्कसाठी देण्याचा आज आम्ही निर्णय घेतला आहे. आणि महानगरपालिकेनं जी पंधरा एकर शिल्लक ठेवली होती I T पार्कसाठी, त्या ठिकाणी देखील I T पार्कच्या उद्योजकांना आणण्यासाठी असोसिएशन देखील प्रयत्न करणार आहे आणि उद्योग विभाग देखील प्रयत्न करेल. हा देखील आज आम्ही एक निर्णय घेतला. आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची मागणी असोसिएशननं आमच्याकडे केली होती. त्यांच्याकडे एक्झिबिशन सेंटर नव्हतं, तर महानगरपालिका जागा देते. महानगरपालिका सपाटीकरणाचं काम करणार आहे. त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याचं काम एम I D C करणार आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर डोमचं असेल. अकरा वर्ष त्याचा उपयोग हा एक्झिबिशन सेंटर म्हणून केला जाईल आणि बारावा वर्ष तो जो एक्झिबिशन सेंटर आहे ते आम्ही कुंभमेळ्यासाठी हँडओव्हर करू, जेणेकरून आखाडा तयार करण्यासाठी किंवा लोकांची सोय करण्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि त्याचं टेंडर लवकरात लवकर करण्याच्या सूचना देखील माझ्या अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही एक टेंट सिटी निर्माण करतोय उद्योजकांसाठी. जे देशातले, परदेशातले उद्योजक कुंभमेळ्यासाठी येतील त्यांना देखील चांगली सुखसोय मिळाली पाहिजे. त्या कालावधीमध्ये नाशिकच्या संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरची त्यांना माहिती असली पाहिजे, नाशिकच्या एम I D सीची त्यांना माहिती असली पाहिजे. भविष्यामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा सोडून येत असताना ते उद्योग घेऊन आले पाहिजेत. अशा पद्धतीची एक रचना कुंभमेळ्याच्या निमित्तानं आम्ही नाशिकमध्ये तयार करतोय आणि त्याच्यासाठी सी एस आर फंड असेल, एम I D सीचा सी एस आर फंड असेल, इंडस्ट्रीकडनं जमा केलेला सी एस आर फंड असेल, अशातनं हा टेंट सिटीचा उपक्रम आपण कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी करणार आहोत.